माजी मुख्यमंत्री Uddhav Thackeray यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी छत्रपती संभाजीनगरमध्ये काढलेल्या हंबरडा मोर्चादरम्यान सरकारवर जोरदार टीका केली. Uddhav Thackeray म्हणाले, हा मोर्चा केवळ हंबरडा मोर्चा नाही, तर सरकारसाठी इशारा मोर्चा आहे. आम्हाला पुनर्गठन किंवा उद्या उशीर नको, फक्त कर्जमुक्ती पाहिजे. ठाकरे यांनी इशारा दिला की सरकारने शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी न दिल्यास केवळ मराठवाड्यात नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात शेतकरी रस्त्यावर उतरतील. त्यांनी दिवाळीनंतर प्रत्येक जिल्ह्यात जाऊन शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेण्याची घोषणा केली.
बरं, मी काय म्हणतो, चला जाऊ दे, शेतकऱ्याचा हा आक्रोश आपण जरा बाजूला करू. मी या सरकारने जाहीर केलेल्या पॅकेजचं समर्थन करायला तयार आहे, पण माझी एक अट आहे, बघा तुम्हाला पटते का? कारण जीवन उद्ध्वस्त झालंय, जमीन खरडून गेले, रबी पीक घेणार कसं आता तुम्ही? 50,000 रुपये आम्ही का मागतो आहोत त्याचं कारण तुम्ही जाऊन बघा जमिनीची काय हालत झालेली आहे. पण एका अटीवरती मी समर्थन करायला तयार आहे, कारण मुख्यमंत्री जे बोललेत की खरडून गेलेल्या जमिनीला पर हेक्टरी आम्ही मनरेगातनं किती देणार? 3 लाख, 3.5 लाख. मग मी मुख्यमंत्र्यांना तुमच्या वतीने आव्हान देतो आहे की दिवाळीपूर्वी त्या 3 लाखातले 1 लाख माझ्या शेतकऱ्याच्या खात्यात टाकाच. आहे बरोबर आहे माझं म्हणणं? बाकीचं नंतर बघू, बाकीसाठी आपण चाबूक दिलाय तो मी घेऊन फिरेनच. पण जर तुमच्यामध्ये एवढी तुमची नियत, मी मुख्यमंत्री असताना माझी नियत काढत होता, आता मी तुमची नियत काढतो. शेकडो कोटी रुपये यांनी सरकारकडनं थक हमीच्या नावावरती लुटून टाकलेले आहेत आणि ज्यांना शिक्षा करायला पाहिजे ते भाजपात गेल्यानंतर त्यांना पुन्हा थक बाकी असताना सुद्धा थक हमी देत आहेत. तशी माझ्या शेतकऱ्याची थक हमी माझं सरकार का घेत नाही? मोदीजी बोलले होते की ये लोग आपका मंगळसूत्र चुरा के किसी को दे देंगे. अहो मोदी साहेब, माझ्या शेतकऱ्याला त्याच्या पत्नीचं मंगळसूत्र गहाण टाकावं लागतंय. ते कर्ज माफ तुम्ही नाही केलं तर ते मंगळसूत्र आज त्याला पुन्हा कधी मिळणारच नाही. अशा परिस्थितीत माझा शेतकरी अडकलेला आहे. तुम्ही धार्मिक भावनेवरती राजकारण करता आहात, पण जीव चाललाय तो जीव वाचवण्यासाठी काय करतोय? कोणीच काय करत नाहीये. आणि त्याच्यासाठी जे मी म्हटलं की हा इशारा मोर्चा आहे. दिवाळीच्या आधी सगळ्यांनी पुन्हा जिल्ह्यामध्ये जायचं. हे पॅकेज जे आहे हे पॅकेज येतंय की नाही, अगदी आपल्याकडे विरोधी पक्षनेता पद नसलं तरी अधिकाऱ्याला बोलवल्यानंतर अधिकारी आलाच पाहिजे, कारण जनता तुमच्या समोर आहे. आणि जर कोणी अधिकाऱ्याने मस्तीत वागला तर शेतकऱ्याचा असूड काय असतो हे त्याला एकदा दाखवावं लागेल. सगळ्या अधिकाऱ्यांना पण सांगतो की अरे तुम्ही सुद्धा शेतकऱ्यांची पोरं आहात.
आज आपला मायबाप शेतकरी, ज्या शेतकऱ्यांनी कोरोनाच्या काळामध्ये माझं अर्थचक्र पेललं होतं, महाराष्ट्राचं अर्थचक्र पेललं होतं, तो संकटामध्ये इकडे तुम्ही बाबूगिरी करू नका, खरडेघासी करू नका. आणि शिवसेना आता लक्ष ठेवेल यांनी जाहीर केलेल्या पॅकेजवरती. एक तर दिवाळीच्या आत जे जाहीर केले ते तुम्ही पहिले द्या, आणि दिवाळी नंतर सुद्धा मी मराठवाड्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यात जाऊन शेतकऱ्यांना भेटणार आहे. प्रत्येक ठिकाणी विचारणार, दादा तुला किती पैसे मिळाले, तुझं किती नुकसान झालं होतं, विम्याचे पैसे मिळाले की नाही, कर्जाचे पुनर्गठन नाही, कर्ज माफ झाले की नाही, गाईसाठी पैसे मिळाले की नाही, हे सगळं मी विचारणार. हा शिवसेनेचा आता याच्या पुढचा कार्यक्रम असेल. जा, प्रत्येकाने गावागावात जा, जिथे जिथे ही छोटी छोटी मोठी मोठी ऑफिसेस आहेत तिकडे जाऊन ठाण मांडून बसा आणि त्यांच्या सर्कलमधल्या शेतकऱ्यांना हे पॅकेज मिळते की नाही ते मिळवून देण्याचं काम यापुढे आता शिवसेना करेल. हे शिवसेना सगळं करायला तयार आहे, फक्त मला तुमच्याकडनं तुमच्या आशीर्वादाची गरज आहे.